कुणाच्या आत काय दडलंय हे कुणीही सांगू शकत नाही. पूर्वी माणसं बोलायची, आता तीच माणसं चॅट करतात. पहिले भेटायची, आता लाईव्ह येतात. समाजाचे आरसे बदलले आहेत. जे भासतं त्याचं अस्तित्वच नसतं. जगाला suvichar सांगणारा प्रत्यक्षात स्वतः विस्कटलेला असू शकतो. लाखो रुपये कमवणारा घरात भांडीही घासू शकतो आणि दमडी कमवणारा घरात बायकोला मारूही शकतो. स्त्री हक्कांचा पुरस्कार करणाऱ्या अनेक बायका कपडे बदलल्यासारखं पुरुषही बदलतात. माणूस सर्व जगाला वेड्यात काढू शकतो. त्याचा अस्त तेव्हाच होतो जेव्हा तो आरशात दिसणाऱ्या व्यक्तीला फसवतो. आपण कोण आहोत, का आहोत ही उमगलेला माणूस सहसा कुणालाही फसवत नसतो. स्वतःशी प्रामाणिक राहणं हे सर्वतोपरी आहे, कारण आयुष्याला सोशल मीडियासारखे फिल्टर्स नसतात. इथे सगळं उघडच असतं. पाहणाऱ्याच्या नजरा रोखून पाहत असतात. झाकणाऱ्याचं कसब असेल तर झाकलं जाईलही, पण हा तमाशा फार काळ टिकत नाही मित्रांनो.